मर्द, मावळे, कोथळा, खंजीर, अफजल खान, ते अजूनही त्या सगळ्या गोष्टी आणि तेच ते तेच ते बोलायचं आणि स्वराज्य आहे आणि याच्यावर चाल करून आलेले आहेत, बाप चोरला, पंचावन्न खोके वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी याच्यातून काय साध्य होणार आहे? घरात बसून ज्या पद्धतीनं कारभार चालत होता, भाषणांमधले मुद्दे काय आहेत आणि किती हास्यास्पद आहे हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आज सज्जाद नोमानीची दाढी कुरवाळण्याची आपल्याला वेळ का आलेली आहे? जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एक्झिट पोलचे सर्वे येत आहेत आणि जसं की आपण बघू शकतो की सुज्ञ नागरिक, जाणकार नागरिकांना समजतं की कुठला एक्झिट पोल कोणाला बांधील आहे, कोणाला विकला गेलेला आहे, कुठला खरा आहे, कुठला खोटा आहे. पण सरासरी एकंदरीत एक्झिट पोलवर महायुतीबद्दल बोलल्या जात आहे. महायुतीचा विजय झाल्यासारखं चित्र दिसत आहे. एक्झिट पोल किती विश्वासार्ह आहेत यावर आपण सध्या त्याच्यावर भाष्य करू शकत नाही. पण एक मात्र गोष्ट निश्चित आहे की भाजपाला शिंदे सरकारचा, शिंदे गव्हर्नमेंटचा आणि माननीय एकनाथजी शिंदेचा फायदा होतोय आणि तो होणारच. कारण की आदरणीय धर्मवीर आनंदराव दिघे यांच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते हे ग्रासरूट लेवलचे कार्यकर्ते आहेत, हे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहेत. सामान्य जनतेसोबत यांची जी नाळ आहे ती खूप चांगली आणि घट्ट रोवलेली आहे. त्यांचं ट्युनिंग खूप चांगलं आहे सामान्य लोकांसोबत, याची आपल्याला कल्पना आहे. वारीच्या संदर्भात सुद्धा जर का बोलायचं झालं तर या आषाढी एकादशीला आपण बघितलं की वारकऱ्यांच्या सोबत चालणारा पहिला मुख्यमंत्री तीन दिवस आधीच अं, पंढरपूरला ते गेलेले होते. म्हणजे अं, इथल्या धार्मिक, सामाजिक, राजकीय सगळ्या पद्धतीच्या ज्या हे आहे, इथलं जे वातावरण आहे त्या वातावरणाला पूरक असा मुख्यमंत्री, एक सामान्य चेहरा म्हणून लोक एकनाथ शिंदेकडे बघतात. याच्या विपरीत जर का आपण बघितलं तर आजपर्यंत ज्याला म्हणतो तोंडात चांदीचा चम्मच घेऊन जन्माला आलेली लोक जे आतापर्यंत सत्तेवर राहिले, कामाचं सोडा, मुद्द्यांचं सोडा, कसलं राजकारण आतापर्यंत झालेलं आहे, वसुलीचं राजकारण झालेलं आहे किंवा लांगुल चालनाचं राजकारण, तुष्टीकरणाचं राजकारण आतापर्यंत झालेलं आहे. आणि आता तर ठीक आहे, हो आम्हाला मिळतात मुसलमानांची मतं, आहे मुसलमानांचा आमच्यावर विश्वास वगैरे पर्यंत आता विषय गेलेला आहे.
जर का आपण आता सरळ बोलायचं झालं तर कोरोना काळामध्ये महाराष्ट्राची परिस्थिती काय होती, ज्या काळामध्ये मराठी माध्यम best C M best C M म्हणून बोंबलत होती, सामान्य लोकांना याची सगळी कल्पना आहे की बाबा कोमट पाणी, हा हू, कराटे, कोरोनाला आम्हाला सोडायचं आहे, आम्हाला कोरोनाला सोडायचं आहे का, असं आहे का, तसं आहे का, त्या सगळ्या गोष्टी. हा जो रोज मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू होता महाराष्ट्राच्या टेलिव्हिजनवर, खरोखर त्याच्यातून काय साध्य झालंय? घरात बसून आपण असे कोणते तीर मारलेले आहेत हे सगळ्या लोकांना याची कल्पना आहे. आपले कार्यकर्ते, पक्षनिष्ठ कार्यकर्ते, वडिलांच्या पुण्याईने मिळाले कार्य मिळालेले कार्यकर्ते आज कितीही स्वतःच बूड आपटून सुजवून जरी लोकांना सांगत असतील की तेव्हाचे ते बेस्ट सीएम होते, तरी खरी परिस्थिती महाराष्ट्रामधला मृत्यू दर काय होता, उत्तर प्रदेशाच्या तुलनेतही किती जास्त होता. भलेही तुम्ही किती आज ओरड केली की उत्तर प्रदेशचे आकडे लपवण्यात आले, मृत्यू लपवलं जाऊ शकत नाही, लक्षात. महाराष्ट्राचे आकडे दाखवण्यात आले वगैरे वगैरे, मेलेली लोक ते कसे काय लपवल्याने दाखवले जातील? आज तेव्हा काय परिस्थिती महाराष्ट्रानं भोगलेली आहे याची सगळ्यांना कल्पना आहे. घरात बसून ज्या पद्धतीनं कारभार चालत होता, भाषणांमधले मुद्दे काय आहेत आणि किती हास्यास्पद आहे हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आज सज्जाद नोमानीची दाढी कुरवाळण्याची आपल्याला वेळ का आलेली आहे? मर्द, मावळे, कोथळा, खंजीर, अफजल खान, ते अजूनही त्या सगळ्या गोष्टी आणि तेच ते तेच ते बोलायचं आणि स्वराज्य आहे आणि याच्यावर चाल करून आलेले आहेत, बाप चोरला, पंचावन्न खोके वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी याच्यातून काय साध्य होणार आहे, याच्यातून महाराष्ट्राला काय मिळणार आहे? सुज्ञ नागरिक त्याच्यात विचार करू शकतात, ज्यांच्या खांद्यावर स्वतःचं डोकं आहे ते विचार करतील की खरोखर म्हणजे आपण सीएम असलेले एकनाथ शिंदे यांची मिमिक्री करून दाखवली आपल्या मुलांना खूप ठिकाणी, ते की ज्याला जमली नाही. स्वतः मिमिक्री आयटम असलेला व्यक्ती दुसऱ्याची मिमिक्री करतो हे फार हास्यास्पद असतं. किंवा बऱ्याचदा आपल्या बऱ्याचशा नेत्यांनी सुद्धा आणि म्हणून आणि म्हणून एकनाथ शिंदेची मिमिक्री करण्याचा जो एक टुकार प्रयत्न केला, पण शिंदेच्या कामाचं काय, त्यांनी केलेलं आतापर्यंत जे काम आहे, सेमी कंडक्टर इथून पळवला, गुजरातला नेला, एक क्लीन कंपनी होती, एक आपलं ज्याला आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे की बाबा एक एक चांगली कंपनी सेमी कंडक्टर आणि क्लीन हे होता प्रोजेक्ट होता, तो तुम्ही गुजरातला पळवला वगैरे, आणि नाणार सारखे प्रकल्प, जैतापूर सारखे प्रकल्प इथे ठेवले. सेमी कंडक्टर बद्दल तुमचं एवढं मन तुटतंय, जे वेदांता फॉक्सकॉन जे विश्वसनीय नाही हे स्वतः शरद पवार बोलले, त्याच्याबद्दल तुमचं मन तुटतंय. आणि गुजरातमध्येही जो प्रोजेक्ट कॅन्सल झालाय, जो प्रकल्प त्यांनी रद्द केलाय, त्याच सेमी कंडक्टर बद्दल एक नवीन अख्खं धोरणच महाराष्ट्र सरकारने तयार केलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सेमी कंडक्टरच्या कंपन्यांची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणली, ज्यातल्या तीन कंपन्या चालू होण्याच्या स्थितीत आहेत, त्यातली एक ऑलरेडी नवी मुंबईला सुरू झालेली आहे.
आणि बावन्न टक्के म्हणजे शंभर टक्क्याच्या बावन्न टक्के गुंतवणूक जी एफ डी आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, ही आज महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. एक सेमी कंडक्टर धोरण दिलं आहे, एक बावन्न टक्क्यांची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये डायरेक्ट, आणि महाराष्ट्र हा पहिला राज्य ठरलेला आहे सर्वात जास्त F D I foreign direct investment म्हणजे परकीय गुंतवणुकीचं सर्वात मोठ सर्वात जास्त जी गुंतवणूक आहे ती त्या गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हे प्रथम क्रमांकावर आज आहे, हे आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. ज्याला म्हणतो आपण काम बोलतो, हे मी मागच बोललो हे सेमी कंडक्टर बद्दल किंवा इतर गोष्टींबद्दल. आज मी एकनाथ शिंदेची ती कामं सांगणार आहे की जी कामं सामान्य लोकांपर्यंत मी याच्यात मी याच्या आधी बोललेलो नाहीये, बऱ्याच लोकांना त्याच्याबद्दल माहिती आहे. ज्या लोकांना माहिती नसेल त्याच्यासाठी मी एक रिवाइज करून सांगतो थोडक्यामध्ये. तर सर्वप्रथम या कामांमध्ये काही मोजकी कामं मी तुम्हाला सांगतो, ज्यामध्ये ड्रोन सर्वेक्षण असेल गावांमधलं किंवा हेल्थ केअर सेक्टरमध्ये आजपर्यंत काय कशा पद्धतीने काय करून दाखवलेलं आहे, कुठली आश्वासनं पूर्ण केली आणि कुठली आश्वासनं देण्याच्या आधीच पूर्ण केलेली आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. पीक विमाच्या संदर्भात यांनी काय कुठल्या शिंदे सरकारने महायुतीने कुठल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि इतरही जे शेतकऱ्यांच्या विकासाच्या योजना आहेत त्याच्या संदर्भात काय काम केलेलं आहे याचा आपण एक थोडक्यात एक आढावा घेऊ. तर सर्वप्रथम आपण बघू की कशा पद्धतीने ड्रोन सर्वेक्षणचा विषय आहे. चौवेचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस गावामध्ये ड्रोन सर्वेक्षण होणार होतं, त्यापैकी तीस हजार गावांचं सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे. पंधरा हजाराहून अधिक गावातील नागरिकांना मिळकत पत्रिका मिळणार आहे त्याच्या त्याच्याद्वारे आणि ती मिळालेली आहे. मिळकत पत्रिकेचा उपयोग काय असतो, तर मिळकत पत्रिका बँकेतील पत मिळणे, कर्ज मिळणे तसेच शासकीय पातळीवरील कामे करण्यासाठी लाभदायी ठरणार आहे. दुसरं म्हणजे त्यांचं शिंदे सरकारचं जे काम आहे, लोककल्याणाचं जे वचन त्यांनी दिलेलं आहे त्यामध्ये NREGA योजनेद्वारे एकतीस पॉईंट बावन्न टक्के अधिक रोजगार उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आणखीन सहा पॉईंट सत्तेचाळीस लक्ष शिधापत्रिका धारकांची त्यामध्ये भर पडलेली आहे. ग्रामीण आरोग्य अभियानाच्या खर्चात एकोणसाठ टक्के वाढ झालेली आहे. अर्बन हेल्थ मिशनच्या खर्चात तीस टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे. त्यानंतर पीएम मुद्रा योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये चौवेचाळीस टक्क्यांची वाढ झालेली आहे. पीएम मुद्रा योजनेअंतर्गत दिलेल्या पैशामध्ये सत्तर टक्क्यांची वाढ झालेली आहे. रोजगार प्रोत्साहन कार्यक्रमांच्या नावनोंदणीमध्ये सत्तेचाळीस टक्क्यांची वाढ झालेली आहे. तीनपट अधिक रोजगार मेळावे आयोजित करण्यात आलेले आहेत आणि या रोजगार मेळाव्यांद्वारे चारपट अधिक नोकऱ्या दिल्या गेलेल्या आहेत. हेल्थ केअर सेक्टरमध्ये चाळीस हजार पेशंट्सना आतापर्यंत तीनशे एकवीस करोड हे chief minister medical assistance fund मधून मिळालेले आहेत. बघा, हे फार मोठी गोष्ट आहे महत्वाची. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये एकावन्न लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना तब्बल सहा हजार नऊशे एकोणपन्नास कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा लाभ या योजनेतून महायुतीच्या काळामध्ये मिळालेला आहे. आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दोन हजार वीस ते दोन हजार बावीस मध्ये पर्यंत एक कोटी आठ लाख शेतकऱ्यांचा सहभाग होता पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये.
पण पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये महायुतीच्या सरकारमध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत एक कोटी त्र्याहत्तर लाख शेतकऱ्यांचा सहभाग झालेला आहे आणि लाभार्थ्यांच्या नोंदीत साठ टक्क्यापर्यंतची वाढ झालेली आहे. हे काही मोजकी कामं आहेत. हा थोडा डेटा कलेक्ट केलेला आहे मी आणि ही काही मोजकी कामं आहेत की जी मी तुम्हाला सांगतोय. याच्यानंतर औद्योगिक क्षेत्रामध्ये महायुतीने काय काय केलेलं आहे त्याच्याबद्दल मी एक वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. पन्नास टक्के रोजगार पळालाय, कंपन्या पळालेल्या आहेत आणि एअर टाटा एअरबस कंपनी इथून गेलेली आहे आणि असं झालेलं तसं झालेलं आहे. हे जेही थापा मारण्याचा कार्यक्रम सुरू आहे, म्हणजे एक मी थोड्या वेळाआधी एका रीलवर एक व्हिडिओ बघितला की एक पोरगा खूप बेंबीच्या देठापासून, त्याच्या नाभीच्या देठापासून तो ओरडतोय की दोन हजार चौदा नंतर सर्वात जास्त बेरोजगारी वाढलेली आहे. दोन हजार हिंदी होता तो व्हिडिओ, दोन हजार चौदा नंतर बुलडोझरचं राज्य आलेलं दोन, आणि मागे एक जण तंबाखू गोठतोय आणि तो तंबाखूवर थाप मारतो अशी तंबाखू करताना आणि लोक टाळ्या वाजायला लागतात. हे कॉमन गोष्ट आहे बघा तुम्ही, असे बरेचसे व्हिडिओ आलेले आहेत की कोणीतरी असं तंबाखूला हे करतोय आणि तंबाखू थापतोय असा हातावर ते खैनी टाकायच्या आधी लोकांना वाटते खूप मोठा मुद्दा आणि लोक टाळ्या वाजायला लागतात आणि तो रिपोर्टर हसतो. रिपोर्टर म्हणतो रुको भाई, तुम्हारी बात पे तालियां नहीं बजी है, वो खैनी तो ये कर रहा है म्हणते, तर खैनी थपथपा रहा है. तर या खैनी थपथपाण्याच्या नादात लोक टाळ्या वाजवायला लागतात. आज विरोधकांची परिस्थिती अशीच झालेली आहे. त्यांना असं वाटतं की ते खूप चांगले असे महत्वाचे मोठे मोठे मुद्दे मांडत आहेत. दोन हजार चौदाच्या आधी याचा बाप जसा कलेक्टर होता आणि दोन हजार चौदाच्या आधी कधी शेतकरी आत्महत्या आम्ही बघितल्याच नाही. वास्तविक पाहता दोन हजार चौदाच्या आधी शेतकरी आत्महत्येची काय परिस्थिती होती याच्यावर मी मागे सुद्धा बोललोय की प्रचंड प्रमाणात शेतकरी आत्महत्या झालेली आहे. शेतकरी आत्महत्या ही संकल्पनाच तेव्हा आम्हाला समजली. लहान असताना लोड शेडिंग हा ही कन्सेप्ट तुम्हाला आठवते का? लोड शेडिंग ही कन्सेप्ट जेव्हा आली तेव्हा कोणाचं गव्हर्नमेंट होतं? काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं. लोड शेडिंग सारखी कन्सेप्ट असो, आम्ही दंगली बघितलेल्या आहेत, आम्ही जातीय दंगली बघितल्या आहेत, आम्ही धार्मिक दंगली बघितल्या आहेत, आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघितलेल्या आहेत, आम्ही महागाई, तेव्हाची महागाई तेव्हा तर खूपच ओरड होती महागाईची. आज जे महागाई महागाई नावानं बोलतात, दोन हजार चौदा पर्यंत ज्यांच्याकडे टू व्हीलर नव्हती आज त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे. लोकांचा खर्च करण्याची क्षमता सुद्धा वाढलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी इन्फ्ले इन्फ्लेशन असतं, बऱ्याचशा म्हणजे मिळकत सुद्धा वाढते, सातवं वेतन आयोग सुद्धा लागलेला आहे, पेट्रोलच्या किमती ज्या पद्धतीने वाढलेल्या आहेत दोन हजार चौदा पर्यंत तर त्याच्या आकड्यांमध्ये म्हणजे संख्येमध्ये जरी आपल्याला वाटत असलं की बाबा पेट्रोल खूप जास्त वाढलेलं आहे, तरी सुद्धा जी जी गती होती पेट्रोलचे दर वाढण्याची, म्हणजे मला आठवते की मी कॉलेजला जात असताना मी अठ्ठेचाळीस रुपये लिटर पेट्रोल होतं आणि दोन हजार चौदाला किती रुपये लिटर पेट्रोल होतं, तेव्हापासून त्या अठ्ठेचाळीस रुपयापासून जे ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंतचा जो वेग आहे दोन हजार आठ पासून दोन हजार चौदा पर्यंत तो खूप जोराचा आहे, खूप झपाट्याने ते वेगाने ते पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत. दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत इतक्या झपाट्याने पेट्रोलचे भाव नाहीत वाढलेले.
इन्फ्लेशन असतं, भाव वाढतच राहणार आहेत, भविष्यातही ते वाढतच राहतील, पण त्याला महागाई म्हटलं जात नाही. महागाई म्हणजे केवळ दर वाढणे नाही. महागाई याचा अर्थ होते की तुमच्या आवक, तुमचे इन्कम, त्या इन्कमच्या अनुपातामध्ये किती प्रमाणामध्ये महागाई वाढलेली आहे त्याच्यावरून तुम्ही महागाईचं एक कॅल्क्युलेशन काढत असता. हा एक अर्थशास्त्राचा भाग आहे. महागाई वाढलीच नाही अशातला भाग नाही, अर्थातच महागाई वाढली, पण ती वाढलेली महागाई काँग्रेस कमी करू शकतं हे म्हणजे दिवा स्वप्न आहे, हे अशक्य गोष्ट आहे. काँग्रेस उद्या सत्तेत आल्यानंतर काही काळासाठी पेट्रोलचे भाव कमी करेल, काही काळासाठी सिलेंडरचे भाव कमी करेल. सिलेंडरच्या भावाबद्दल तर बोलूच नका. आता त्या याच्या अंतर्गत, उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत महिलांना वर्षातले तीन सिलेंडर फ्री आहेत. म्हणजे बघा की सिलेंडरच्या भावाबद्दल आपण कुठल्या तोंडानं म्हणायचं, तीन सिलेंडर तर घरामध्ये फ्री येत आहेत. वेगवेगळ्या योजना आहेत, वेगवेगळ्या योजनांच्या मार्फत एकवीसशे रुपये आपल्या याच्याद्वारे भेटत आहेत, लाडकी बहीण योजनेच्या मार्फत भेटत आहेत, पंतप्रधान पीक विमा योजना आहे, बऱ्याचशा योजना याच्यामध्ये आहेत, किसान योजना आहे, किसान सन्मान योजना, या वेगवेगळ्या मार्फत सरकारकडून कायमस्वरूपी मदत मिळत आहे. रोजगाराच्या संधी सुद्धा निर्माण होत आहेत. जसं की मागे मी सांगितलंय आकडा त्या पद्धतीने की आज रोजगाराच्या निर्मितीमध्ये सुद्धा प्रचंड वाढ झालेली आहे. रोजगार उपलब्ध नाही ही जी ओरड आहे, ज्याला काम करायचं नाही त्याला कुठंच रोजगार नाहीये, आणि ज्याला काम करायचं आहे तो कुठेही स्वतःचा रोजगार निर्माण करू शकतो. ही वस्तुस्थिती आहे, ही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे खूप काही असा बदल झालेला आहे आणि खूप काही चुकीची गोष्ट झालेली आहे आणि भारत अश्मयुगाकडे जातो अशातला भाग नाही. हा, महाविकास आघाडी आल्यानंतर ज्या पद्धतीने तुम्ही भारताला अश्मयुगात नेण्याचा प्रयत्न करत आहात, ट्रिपल तलाकचा कायदा तुम्हाला रद्द करायचा आहे, सीए एनआरसीचा कायदा तुम्हाला रद्द करायचा आहे, बाहेरून लोंढेचे लोंढे तुम्हाला भारतात घ्यायचे आहेत, तुम्हाला बुरखा परंपरा भारतामध्ये राबवायची आहे, तुम्हाला बहुपत्नीत्व तुम्हाला योग्य वाटायला लागलेलं आहे, तुम्हाला स्त्री आणि पुरुषांनी वेगवेगळं शिकावं, म्हणजे तिथं कुराणचा आदेश आहे ना, कुराणचा आदेश तुम्हाला शिरोधार्य आहे. म्हणजे रिग्रेसिव्ह थिंकिंग कोणाची आहे? आज परत मी एक मीम बघितलं, मला ते फार आवडलं की ज्या पद्धतीनं ब्रॅह्मणिकल पॅट्रार्की सांगितले जाते, ब्रॅह्मणिकल पॅट्रार्कीच्या नावाखाली आपल्याला मूर्ख बनवलं जातं. स्वरा भास्कर खूप प्रोग्रेसिव्ह विचार दाखवते स्वतःचे, तुम्हाला कल्पना आहे. कॅटरीना कैफ आणि स्वरा भास्करच्या तुलनेचा एक फोटो मी बघितला, त्यामध्ये कपाळामध्ये कुंकू लावलेली कॅटरीना कैफ आणि ते हिजाब घातलेली ती स्वरा भास्कर दाखवलेली आहे. म्हणजे स्वतःला प्रोग्रेसिव्ह, लिबरल वगैरे सांगणारी व्यक्ती जेव्हा त्या याच्यासोबत लग्न करते, एका मुस्लिम व्यक्तीसोबत, जिचा तो नवरा फार मोठा लीडर सांगतो स्वतःला, तेव्हा कोण खरंच प्रोग्रेसिव्ह झालंय आणि कोण खरंच रिग्रेसिव्ह झालंय, कोण पुरोगामी झालंय आणि कोण प्रतिगामी झालंय हे आपण प्रत्यक्ष डोळ्याने बघू शकतो. पुरोगामित्वाचा बुरखा पांघरलेला आहे ह्या प्रतिगामी लोकांनी, ज्यांना खरोखर भारताला परत अश्मयुगाकडे न्यायचं आहे, परत तुम्हाला त्याच हे चौदाशे वर्ष जुनं मागे भारताला न्यायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सज्जाद नोमानी असो किंवा त्यांच्या इतर संघटना असो त्यांचं समर्थन घेऊन आर एस एस सारख्या संघटनेवर बंदीच्या मागणीसाठी तुम्ही प्रयत्नरत आहात आणि त्याच्या आधारे तुम्ही मत मिळवायचा प्रयत्न करताय. सामान्य लोकांनी या गोष्टीवर विचार करणं गरजेचं आहे की खरोखर आपल्याला पुढे जायचं आहे की मागे जायचं आहे, विकासाला आळकुटी कोण आणताय आणि विकास कोण करून घेतय या गोष्टीचा सारासार विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर मला सहकार्य असू द्या, माझ्या आधी आता शिंदे सरकारला सहकार्य असू द्या, महायुतीला सहकार्य असू द्या, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.